अत्यंत आनंदाची बातमी Organic mahiti यूट्यूब चॅनलवर सर्वात प्रथम लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी. आता चौदाशे कोटी रुपये आज मंजूर करण्यात आलेले आहेत. पुरवण्या मागण्यामध्ये आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून पुरवण्या मागण्या मांडण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी, चौदाशे कोटी रुपयांचा निधीची तरतूद करण्यात आली आहे. तर आता पुढील हप्ता येण्यास मोकळीक झालेली आहे. कोण्याही क्षणी या आपल्या पाच सहा दिवसामध्ये आपल्याला हप्ता मिळून जाईल मित्रांनो. व या पाच सहा दिवसामध्ये हप्ता आपल्याला हप्ता येण्यास दार मोकळं करण्यात आलं आहे. या निधीची तरतूद करण्यात आली आहे व सरसगट महिला जे लाभार्थी झालेले आहेत यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे व निराधार योजनेचे महिला तेवढ्या वगळण्यात येणार आहेत. ते अगोदरच वगळलेले आहेत मित्रांनो. तरी आता जेवढ्या लाभार्थी आहेत त्या महिलांना शंभर टक्के आपल्याला आता अनुदान मिळणार आहे. म्हणजे पुढचा हप्ता येण्यास आपल्याला मोकळीक झालेली आहे मित्रांनो व आमच्या लाडक्या बहिणींनो. हा व्हिडिओ तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे व आजच आपले आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आपल्या मागण्या मान्य करण्यात मांडल्या आहेत. त्याच्यामध्ये आपल्याला लाडक्या बहिणीसाठी चौदाशे कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे व आपल्याला शंभर टक्के हे अनुदान मिळणार. लाडक्या बहिणींसाठी आनंदाची अत्यंत महत्त्वाची बातमी व आता तुम्हाला हे अनुदान मिळणारच, शंभर टक्के मिळणार. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब यांनी आज हिवाळी अधिवेशनामध्ये नागपूरमध्ये आहे चालू, त्याच्यामध्ये पुरवण्या मागण्या मान्य मांडल्या आहेत व त्याच्यामध्ये लाडक्या बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी झालेली आहे. चौदाशे कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहेत मित्रांनो.